मागच्या अनेक महिन्यांपासून वाराणसीतील gyanvapi मशिदी संदर्भात वाद सुरू असून 31 जानेवारी 2024 रोजी या प्रकरणात जिल्हा कोर्टाने हिंदू पक्षाच्या बाजूने निकाल दिला आहे. त्यामुळे gyanvapi मशिदीतील तळघरात हिंदू पक्षकारांना पूजा करण्याचा अधिकार मिळाला आहे. gyanvapi मशिदीतील तळघरात आता हिंदू भाविक पूजापाठ करू शकणार आहेत. हा निकाल जाहीर झाल्यानंतर अनेकांना प्रश्न पडला की gyanvapi मशिदीमध्ये हिंदूंना पूजा करण्याची परवानगी कशी मिळाली? नेमकं काय आहे हे gyanvapi masjid प्रकरण? कारण बहुतांश हिंदूंना gyanvapi मशिदीचा इतिहास माहीत नाही. म्हणून हाच इतिहास आणि gyanvapi मशिदीतील मंदिराबाबतच्या अनेक गोष्टी आपण आज माहीत करून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात Linelight Creative Studio. Gyanvapi Masjid ही उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथे स्थित आहे. वाराणसीतील काशी विश्वनाथ मंदिराला लागूनच gyanvapi masjid बांधण्यात आली असून आता ही मशीद कोणी व कधी बांधली याबाबतीत अनेक लोकसमजुती आहेत. पण या लोकसमजुतीच्या इतिहासाकडे जाण्याआधी सुरुवातीला या मशिदीच्या तळघरात नेमकं काय आहे हे आपण पाहूयात. काशी येथील या gyanvapi मशिदीमध्ये एक तळघर आहे, ज्यात ज्ञानवापीच्या दिशेने मुख करून असलेल्या नंदीच्या समोर दक्षिण भिंतीजवळ तळघरात सुमारे 1551 पासून व्यासपीठ स्थापित आहे. या व्यासपीठात शृंगार गौरीची पूजा, भोग आणि आरती होत होती, ज्यामध्ये सोमनाथ व्यास हे देवाच्या मूर्तींची पूजा करायचे. डिसेंबर 1993 मध्ये तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी व्यासपीठाचे तत्कालीन पुजारी पंडित सोमनाथ व्यास यांच्या प्रवेशावर बंदी घातली. जेव्हा भारतात ब्रिटिश राजवट होती तेव्हाही तेथे पुजारी व्यासजींचा ताबा होता आणि डिसेंबर 1993 पर्यंत तेथे पूजा केली जात असल्याचे पुरेसे पुरावे आहेत. मात्र आता विश्वनाथ मंदिरातील पुजाऱ्यांना 31 वर्षानंतर इथे पूजेची परवानगी मिळाली आहे. आता gyanvapi मशिदीच्या ऐतिहासिक समजुतीबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वात पहिली समजूत म्हणजे इथे असणारं काशी विश्वनाथ मंदिर औरंगजेबाने तोडलं आणि तिथे gyanvapi masjid बांधली असं म्हणतात. इसवी सन 1669 मध्ये मुघल सम्राट औरंगजेबाच्या आदेशाने मंदिर अंतिम वेळी पाडण्यात आले आणि त्याच्या जागी gyanvapi masjid बांधण्यात आली. साधारण चौथ्या पाचव्या शतकात इथे मंदिर निर्माण करण्यात आले असून दुसरा चंद्रगुप्त म्हणजे राजा विक्रमादित्य याने हे मंदिर बांधले असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी आहे. मात्र तरी देखील हे प्रकरण खूप गुंतागुंतीचे मानले जाते, कारण या बाबतीतील ठोस माहिती खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. काही इतिहासकारांच्या मते gyanvapi masjid 14व्या शतकात जौनपूरच्या शर्की सुलतानांनी बांधली होती आणि यासाठी त्यांनी इथे आधीपासून अस्तित्वात असलेला काशी विश्वनाथ मंदिर तोडलं होतं. पण अनेक इतिहासकारांना हे दावे मंजूर नाहीत. सन 1936 मध्ये ब्रिटिश सरकारवर संपूर्ण gyanvapi परिसरात नमाज अदा करण्याच्या अधिकारासाठी जिल्हा न्यायालयात खटला भरण्यात आला. त्यावेळेस न्यायालयाने gyanvapi मशिदीमध्ये नमाज अदा करण्याचा अधिकार 15 ऑगस्ट 1937 रोजी स्पष्टपणे दिला.
तर यापूर्वीही 1669 पासून म्हणजे जेव्हापासून ही मशीद बनली तेव्हापासून इथे नमाज पढला जात होता. कोरोना काळातही हा दिनक्रम थांबला नाही असे अनेक इतिहासकार सांगतात. त्यानंतर 1991 साली संसदेत प्रार्थना स्थळाबाबत कायदा बनला. 18 सप्टेंबर 1991 साली बनलेल्या या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947च्या आधी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्मस्थळाला दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना स्थळात बदललं जाऊ शकत नाही. जर कोणी असं करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना 1 ते 3 वर्षाची कैद आणि दंड होऊ शकतो असा निर्देश काढण्यात आला. त्यानंतर या संदर्भात पंडित सोमनाथ व्यास, डॉक्टर रामरंग शर्मा आणि इतरांनी 15 ऑक्टोबर 1991 रोजी वाराणसी न्यायालयात gyanvapi येथे नवीन मंदिर बांधण्यासाठी तसेच उपासनेचे स्वातंत्र्य मिळावे यासाठी दावा दाखल केला. 1991च्या त्या कायद्यानंतर मशिदीच्या चारी बाजूंनी लोखंडी भिंती उभारल्या गेल्या. वाराणसीच्या रहिवाशांच्या मते इथे मंदिर मशिदीवरून अनेकदा वाद झाले आहेत, पण हे सगळे वाद स्वातंत्र्यापूर्वीचे आहेत, त्यानंतरचे नाहीत. यातला सगळ्यात मोठा वाद 1809 साली झाला होता, ज्यावरून धार्मिक दंगलीही पेटल्या होत्या. बहुतांश वाद हे मशीद परिसराच्या बाहेर मंदिराच्या भागात नमाज पडण्यावरून झाले होते. वाराणसीच्या gyanvapi masjid संकुलाचं सर्वेक्षण करणाऱ्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने न्यायालयात म्हटलं होतं, सध्याची वास्तू बांधण्यापूर्वी तेथे हिंदू मंदिर होतं. त्यानंतर 21 जुलै 2023 रोजी न्यायालयाने भारतीय पुरातत्व विभागाला या परिसरात सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. त्याच्या काही काळानंतर भारतीय पुरातत्व विभागाने आपला अहवाल प्रसिद्ध केला. यात त्यांनी बरेच निष्कर्ष मांडले. gyanvapi masjid संकुलाच्या परिसराचा वैज्ञानिक अभ्यास, तिथल्या स्थापत्य अवशेषांचा अभ्यास, वैशिष्ट्य, कलावस्तू, शिलालेख, कला आणि शिल्प यांच्या आधारावर असं म्हणता येईल की सध्या असलेल्या मशिदीच्या आधी याच जागेवर एक हिंदू मंदिर होतं असं पुरातत्व खात्याने म्हटलं आहे. या निष्कर्षाच्या आधारे न्यायालयाने अखेर 31 जानेवारी 2024 रोजी gyanvapi मशिदीच्या व्यासतळघरात पूजा करण्यास परवानगी दिली आहे. आता या gyanvapi मंदिराला लागून असलेले विश्वनाथ मंदिर हे कोणी बांधले याची माहिती घेतल्यास त्याचं श्रेय अकबराच्या 9 रत्नांपैकी एक असलेल्या राजा तोरडमल यांना दिलं जातं. अकबराच्या आदेशावरून इसवी सन 1585 मध्ये त्यांनी हे मंदिर बांधलं. दक्षिण भारतातले एक विद्वान नारायण भट्ट यांच्या मदतीने त्यांनी या मंदिरास आकार दिल्याचे सांगण्यात येते. इतिहासकारांच्या मते याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत, मात्र ही वास्तू त्यांनी अकबराच्या आदेशावरून बांधली याचे फारसे ऐतिहासिक पुरावे आढळून येत नाहीत. अजून खोलवर जर इतिहासामध्ये शिरलं तर gyanvapi masjid आणि मराठा कनेक्शन हा एक धागा आपल्याला सापडतो. याच वादावरून कधी काळी मराठा सैन्य 20,000ची फौज घेऊन काशीत धडकलं होतं असे जाणकार सांगतात. ही गोष्ट आहे साधारण 300 वर्षापूर्वीची. औरंगजेबाच्या आदेशानं मंदिर पाडून मशीद उभी राहिल्याची बातमी मराठा सैन्याला लागली होती. मुघलांना वचक बसावा आणि वास्तू मूळ रूपात यावी यासाठी 27 जून 1742 रोजी मराठा सरदार मल्हारराव होळकर यांनी 20,000ची फौज घेऊन वाराणसीकडे कूच केली.
जिथं मंदिर पाडून मशीद उभी केली गेली ती मशीद पाडण्याचा पुढाकार मल्हारराव होळकरांनी घेतला होता. मात्र त्यावेळी काशीतल्या काही पुरोहितांनी कच खाल्ली आणि त्यामुळे मल्हारराव होळकरांना नाईलाज झाला. जर 300 वर्षापूर्वी काशीतल्या पुरोहितांनी मराठ्यांना रोखलं नसतं तर आज gyanvapi मशिदीचा तंटा उभा राहिलाच नसता, असं देखील म्हटलं जातं. पुरोहितांनी कच खाण्यामागचं कारण होतं ते पुन्हा मुघलांच्या आक्रमणाची भीती. कारण जरी महाराष्ट्र कर्नाटकाच्या भागात मराठ्यांनी मुघली फौजांना सळो की पळो करून सोडलं होतं तरी सुद्धा त्या काळात उत्तर भारतात मुघल आक्रमणाची भीती कायम होती. त्यामुळे मशिदीची ही वादग्रस्त रचना आजतागायत तशीच राहिली. परंतु इतिहासाची पुनरावृत्ती कशी झाली बघा. काही वर्षांनी आत्ताचं जे काशी विश्वनाथ मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार मल्हाररावांची सून म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला. पण ते करताना त्यांनी मशिदीच्या वादग्रस्त जागेऐवजी त्याच्या बाजूला विश्वनाथाचा जीर्णोद्धार केला. म्हणून काशी विश्वनाथाच्या आवारात अहिल्याबाई होळकरांची एक मूर्ती बसवली गेली आहे. तर असा होता या संस्कृत नाव असलेल्या gyanvapi मशिदीचा इतिहास, ज्याच्या तळघरात हिंदू मंदिर स्थापित आहे. यात अजून खोलपर्यंत माहिती रुतलेली आहे, ज्याचे संशोधन सुरूच आहे. परंतु यात महत्त्वाचं काय तर अखेर gyanvapi मशिदीच्या व्यास तळघरात पूजा करण्याची रीतसर परवानगी मिळाली आहे. हा क्षण 31 वर्षानंतर आला असून या निर्णयाकडे सगळेच ऐतिहासिक दृष्टिकोनातून बघत आहेत. कारण असं पहिल्यांदाच होणार आहे की एकीकडे तळघरात पूजाविधी चालू असतील तर दुसरीकडे gyanvapi मशिदीमध्ये नमाज पठण देखील होईल. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.